दिसू लागलं सखे तुझ्या नावाचं याड लागलं, सखे तुझ्या नावाचं याड लागलं. आहा, याड लागलं, याड लागलं, याड लागलं, याड लागलं, याड लागलं, याड लागलं, सखे तुझ्या नावाचं याड लागलं.
सोडू नका. वर्ग्या बघतो क्षण तुझा लय तुझा.
वा रे वा, म्हणजे अजूनपर्यंत तुझ्या अंगातली गेली पण नाही.
नाही.
मग असे असेल
वाघ मारा म्हणतात.
वाघ मारा तू, पण तुझ्या समोर जी ताकद उभी आहे या ताकदीचा तुला अंदाज नाही.
होय. हा.
अरे धारेर वाघ मारलाय त्यांनी.
होय होय. आणि माझी ताकद माहिती हा? ये गो पुढे ना.
म्हणजे या ठिकाणी स्वतःच्या हाती शस्त्र घेऊन एका स्त्रीला समोर उभं करणार,
हो, भाईंना धरवता सगळ्यांका. ऐकलं?
पण शस्त्रात नाही.
मी हरवतो.
मग पाहूया याच वेळी तुझ्या अंगात किती ताकद आहे.
हो काय गो? अरे गो, अरे देवा, अरे देवा, अरे बाबा, अरे वाईट
यावेळी या राजकर्त्या खटवांगाशी युद्ध करायला तयार.
मी बायले.
किती मारशी? मी सांगतोय तर ऐका. तुम्ही मरतालाच मी मरतो.
होय,
मी करतोय तसा करा.
हा लवकर कर ना तू मागता.
तू आपोआप.
हे या ठिकाणी या राजकर्त्या खटवांगाशी संघर्ष करायला तयार झालात आणि तिथं जाऊन हितगुज करतात.
बाय बाय कुठे आहेस बाय? ये रे असा बाय, ये बाय. बाय कुठे गेला बाय?
काय चाललं आहे हे?
बाय ये बाय, कुठे गेलास बाय? बाय लुलू पाहिजे बाय.
काय माझ्याशी शस्त्र घालत?
बाय अरे बाय, बाळ ये रे.
या ठिकाणी वेळ लागल्यासारखं करून पांघरून घेताय तुम्ही, पण जर का परत तुमची भेट झाली तर मात्र सोडणार नाही, लक्षात.
कुठे गेला माझा बाळ? बाळ ये बाळ. बाळ.